अमेरिकन शेअर मार्केटचे विश्लेषक जिम क्रॅमर यांनी काही दिवसांआधी जगभरातल्या शेअर मार्केटमध्ये ब्लडबाथ पाहायला मिळेल असा इशारा दिलेला. तेव्हापासून सोशल मीडियावरती ब्लॅक मंडेची जोरदार चर्चा होती आणि आज तोच ब्लॅक मंडे. डोनाल्ड ट्रम्पच्या टॅरिफ धोरणांमुळे भारताच्या शेअर मार्केटसाठी आजचा दिवस हा ब्लॅक मंडे ठरलाय. भारताचं शेअर मार्केट हे 4 टक्क्यांनी पडलंय. सेन्सेक्स 3000ने घसरलं तर निफ्टी 1000ने. याचं कारण म्हणजे ट्रम्पने भारतावरती तब्बल 26% इतकं लावलेलं टॅरिफ शुल्क. हे टॅरिफ म्हणजे व्यापार शुल्क. कोरोनानंतर पहिल्यांदा शेअर मार्केट एवढं कोसळलंय. याच परिस्थितीमुळे 11 ऑक्टोबर 1987चा ब्लॅक मंडेही सर्वांना आठवतोय. त्याकाळी जगभरातल्या शेअर मार्केटमध्ये एकाच दिवसात 22.5 टक्क्यांची घसरण झाली होती. त्यामुळे त्या दिवसाला ब्लॅक मंडे असं म्हटलं जाऊ लागलं. 87च्या ब्लॅक मंडे नंतरचा 2025चा हा सर्वात मोठा ब्लॅक मंडे ठरलाय. तज्ज्ञांचं म्हणणं आहे की कोणीही घाबरून लगेच शेअर्स विकू नका, त्यापेक्षा वेट अँड वॉचची भूमिका घ्या, टप्प्याटप्प्याने इन्व्हेस्ट करा, म्हणजेच अचानक मोठं तुमचं नुकसान होणार नाही.